मावळमध्ये कोथिंबीरीला शंभर रुपयांचा भाव मिळतोय. राज्यातल्या इतर ठिकाणच्या तुलनेत मावळमध्ये कोथिंबीरीला कमी भाव मिळतोय.
वाढण्यामागे आणि ज्या वेळेला ग्राहक येतात त्या कोथिंबीरची गड्डी आहे, कसा भाव वाढलेला आहे?
देहूत थेट शेतकरी ते ग्राहक अशी भाज्यांची विक्री होत असते. त्यामुळे देहूच्या बाजारात कोथिंबीरीचा भाव शंभर रुपये गड्डी इतका आहे.
नाशिक चारशे.
देहूच्या या बाजारपेठेतून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
आणि मेथी? स्वयंपाकघरातील सगळ्यात महत्त्वाचा घटक समजल्या जाणाऱ्या कोथिंबीरीचे भाव सध्या गगनाला भिडलेले आहेत. राज्यभर या कोथिंबीरीचे भाव काही ठिकाणी साडेचारशे रुपये तर दोनशे रुपये असा भाव आहे. मात्र देहूमध्ये मात्र या कोथिंबीरीचा भाव शंभर रुपये गड्डी इतका असल्याचं पाहायला मिळत आहे. थेट शेतकरी ते ग्राहक अशी ही कोथिंबीरीची विक्री होत असल्यामुळे हा भाव जो आहे तो शंभर रुपये गड्डी असा असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र तरी देखील गृहिणींचं हे बजेट जे आहे ते कोलमडल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या गृहिणींना गड्डी घेणं परवडत नाही अशा गृहिणींसाठी वाट्यावरती देखील कोथिंबीर ठेवण्यात आलेली आहे आणि याच वाट्याची किंमत देखील वीस रुपये इतकी आहे असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर राज्यभरात कोथिंबीरीचे भाव गगनाला भिडलेले असताना देखील देहूमध्ये मात्र शंभर रुपये इतका हा कोथिंबीरीचा भाव पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee चोवीस तास.